Janata live news digital माध्यमातून एक विश्वसनीय नाव जनता लाईव्ह न्यूज यांच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक. जीवन ज्योतएड्स प्रतिबंध व प्रबोधन संस्था पुसदला माणुसकीची भिंत दात्यांकडून एक महिन्याचा किराणाची मदत. आपण पाहत आहात जनता लाईव्ह न्यूज, आवाज जनतेचा. माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनला कोणतीही शासकीय मदत मिळत नाही. त्याचप्रमाणे जीवन ज्योती एड्स प्रतिबंध व प्रबोधन संस्था पुसदला सुद्धा कोणतीही शासकीय मदत मिळत नाही. श्रीरामपूर पुसद परिसरातील दात्यांच्या सहकार्यानंच HIV ग्रस्त रुग्णांकरता ही संस्था मागील 5 वर्षापासून कार्य करते आहे. देशाच्या उभारणीत HIV ग्रस्त युवा मागे राहू नयेत आणि हा आजार पुढे पसरू नये, हा संस्थेचा मुख्य उद्देश आहे. संस्थेत 7 कार्यकारी सदस्य व 7 स्वयंसेवक कर्मचारी पूर्णपणे विनामूल्य सेवा देत आहेत. कार्यकारी मंडळात लक्ष्मीताई पद्मे, रमेश फोले, प्रियंका पांढरे, प्राची इंगळे यांचा समावेश असून वंदना घुमने व स्वाती गाडे या क्षेत्रीय पातळीवर सक्रिय आहेत. या संस्थेमध्ये 17 लहान मोठे मुलं असून ते आपले शिक्षण घेत आहेत. अशा मुलांना एका महिन्याच्या किराणाची अत्यंत आवश्यकता होती. संस्था चालकांनी माणुसकीच्या भिंतीकडे तशी मागणी केली असता माणुसकीच्या भिंतीच्या सदस्यांनी त्यांच्या व्हॉट्सॲपद्वारे दात्यांना आवाहन केले व त्यांना एका महिन्याच्या किराण्याची व्यवस्था करून दिली. यावेळेस माणुसकीच्या भिंतचे अध्यक्ष गजानन जाधव यांनी पुसद शहरातील दानशूर दात्यांना मदतीचं आवाहन केले व ते म्हणाले की सर्वांनी एक एक महिन्याचा किराणा दिला तर 12 जणातच एक वर्षाचा किराणा व इतर मदत सुद्धा त्यांना होऊ शकते. फक्त गरज आहे समोर येण्याची व मदत करण्याची. यावेळेस माणुसकीची भिंत अध्यक्ष गजानन दत्तात्रय जाधव, संतोष गावंडे, पंजाब ढेकळे, अनंता चतुर, मधुकर चव्हाण, पंकजपाल महाराज, मंगेश भगत, मिशन ग्रीन अध्यक्ष रमेश डंबोळे, पवन बोझेवार, दिनकर ठेंगे, मंथन शालिग्राम कदम, प्रकाश एल्हेकर, माया प्रदीप राऊत, रुपाली वाळे, संदीप भाऊरावजी मानकर, सन्नी सुभाष राय, कपिल शामराव पवार, साक्षी क्षीरसागर, किरण किन्नाके, अनिल हरिदास राठोड, सुरेंद्रसिंह राठोड, बंटी घुरडे, सागर आदिनाथ भागवत, अनिल डुब्बेवार, गौरव गुलाबराव नाईक, सुनील कोमर वल्लीवार, शार्दूल प्रदीप भोगावकर, अमित हटकर, प्रमोद ठाकूर, नितीन चव्हाण, राहुल गायकवाड, स्वाती भगत, गौरी जाधव, वैष्णवी जाधव इत्यादी उपस्थित होते. मुख्य संपादक सूर्यकांत राठोड, जनता लाईव्ह न्यूज.